मंडळी, जर तुमचं दुकान असेल मग त्यामध्ये तुम्ही वेगवेगळे प्रॉडक्ट जरी ठेवत असाल तरी काहीच हरकत नाहीये, पण नेमकं आपलं दुकान जे आहे ते आपल्याला व्हायरल जर करायचं असेल तर त्याच्यासाठी काय करावं लागेल हा सर्वात मोठा प्रश्न असतो. सर्वांना प्रत्येकाला पुढे जाण्याची खूप घाई असते, म्हणून मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही तुमचं दुकान व्हायरल कसं करू शकता, म्हणजे की फेमस कसं करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सोबत सोबत प्रॉडक्टची माहिती सुद्धा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर नक्की लक्षात येणार आहे. तर तुमचं दुकान जर तुम्हाला व्हायरल करायचं असेल तर ह्या चार पाच गोष्टी लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचे ग्राहक जास्तीत जास्त वाढतील आणि तुमचं दुकान सुद्धा सर्व लोकांपर्यंत पोहोचेल. पहिले तर आपण कलेक्शन कडे वळूया, मग कलेक्शन बघता बघता आपण जी माहिती आहे दुकानाच्या बाबतीत ती आपण सांगणार आहेत. या पद्धतीने तुम्ही बघू शकता, यामध्ये जे आहे कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला हे गर्ल्स किड्स मिळणार आहे, खूप सुंदर. त्यावर तुम्हाला जीन्स स्कर्ट मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन असे आहे की सीझन वाईज नाही तर ऑफ सीझन मध्ये सुद्धा विकले जातात. आणि काय असं माहिती का, बऱ्याच लोकांना जर व्यवसाय स्टार्ट करायचा असला तर त्यांना खूप शंका येते की नेमकं आमचं दुकान चालेल की नाही चालणार, अशा बऱ्याचशा माहिती त्यांना डोक्यात येत असतात. आणि राहिला आपला प्रश्न की आपण आपल्या दुकानाला जास्तीत जास्त फेमस कसं करू शकतो. बघा मंडळी, जर तुम्ही स्टार्टिंग करत जर असाल, समजा तुमचं दुकान असेल किंवा तुम्ही स्टार्टअप करत असाल, स्टार्टअप जे लोक करत आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे की जर तुम्हाला वाटतंय की सुरुवात झालेली आहे दुकानाची पण कस्टमर येत नाही, बघा स्टार्टिंगला तर आपले जे कस्टमर आहे ते येत नाही. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की तुम्ही थोडं एक दीड किलोमीटरवर जे आहे ना आपण म्हणतो की पोस्टर वगैरे लावा, त्यावर पुढे जे आहे त्याला एखादं मनुष्य उभं करा, त्यांना सांगा की त्या ठिकाणी या पद्धतीने स्वस्तात चांगल्या प्रीमियम क्वालिटीचे कपडे मिळत आहे, मग तो व्यक्ती दुसऱ्या व्यक्तींना म्हणजे कस्टमरांना माहिती देऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही हे जे कलेक्शन आहे ते ऑनलाईन मध्ये सेल करू शकता. म्हणजे की कसं वेगवेगळ्या वेबसाईट आलेल्या आहेत त्यावरती तुम्ही हे सर्व कलेक्शन अपलोड करून त्यावर चांगलं चांगलं आपलं जे दुकान आहे त्याला फेमस करू शकता. म्हणजे की कसं आहे, आजचं जनरेशन ऑफलाईन पेक्षा काय ऑफलाईन पेक्षा काय बिलकुल सोशल मीडियाचा जास्त उपयोग करत आहे. तर सोशल मीडियाचा एवढा क्रेज झालाय लोकांना, तर त्या हिशोबाने लोक फक्त रील स्क्रोल करण्यामध्येच वेळ वाया घालत आहेत. मग त्यातल्या त्यात तुमचं जर एखादं प्रॉडक्ट आलं ते ऍटलिस्ट तुम्ही जर पूर्ण डिटेल्स दिली तर त्यांना लगेच लक्षात येईल की अरे हा, या दुकानात खूप छान प्रॉडक्ट आहेत, एकदा व्हिजिट केलं तर आम्हाला हे कलेक्शन मिळतील. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, खूप सुंदर आहे. आणि कलेक्शन असे आहे की आपल्याला म्हणजे की आई वडील असतात ना, दोन ते तीन महिन्यात लहान मुलांची जी साईज असते, लेंथ असते ती वाढत असते. मग आई वडील आपल्या स्वतःचा खर्च कमी करतात आणि आपल्या मुलांसाठी जास्त कपडे किंवा काही वस्तू घेण्यासाठी विचार अजिबात नाही करत. मग तुम्हाला किड्सचं सुद्धा कलेक्शन बेस्ट आहे. आणि दुकानाला तुम्हाला जर व्हायरल करायचं असेल तर पहिले तर तुम्हाला तुमचे कस्टमर जुळवायचे आहेत प्रेमाने. म्हणजे की जर कस्टमर पहिले जर आलं, आपण म्हणतो ना की जर सकाळची सुरुवात बेस्ट झाली तर पूर्ण दिवस आपला एकदम चांगला जातो. म्हणून दुकानात जेव्हा तुम्ही एंटर करता तेव्हा एकदम पॉझिटिव्ह वाईब घेऊन आपल्या दुकानात एंट्री करायची. जसं तुम्हाला एक आज सकाळचाच टायमिंग आहे, साडे दहा अकराचा टायमिंग आहे, तुम्ही बघू शकता ऑफलाईन कस्टमर आलेले आहे. तर कस्टमरांना सेल्स पर्सन असतात ते प्रॉपर सांगत असतात त्यांना काय चालेल किंवा त्यांच्या एरियामध्ये काय चालेल, त्यांच्या कस्टमरांची डिमांड काय आहे, अशी भरपूर माहिती तुम्हाला या ठिकाणी आल्यानंतर मिळत असते. व्हायरल करण्यासाठी जास्त काहीच मेहनत करायची नाहीये, तुम्हाला ऑनलाईन आपले हे प्रॉडक्ट सेल करायचे आहेत. त्यातले त्यात जर तुम्हाला अजून काही जवळ कस्टमर ऑफलाईन मध्ये आणायचे असतील तर तुम्हाला बोर्ड किंवा तुम्ही असं स्टेटस वगैरे ठेवू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ऑफलाईन ऑनलाईन, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे आणि आपलं दुकान व्हायरल करायचं आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.